मैत्रिणींनो, कसं आज रामनवमी आहे ना, त्याच्या निमित्त मी तुम्हाला एक पाळणा म्हणून दाखवणार आहे. विष्णुदेवाने अवतार धरिला, कौशल्या उदरी श्रीराम आला. दुष्टजनांचा संहार झाला, जो बाळा जो रे जो. दुष्टजनांचा संहार झाला, जो बाळा जो रे जो. वसंत ऋतूत रविवार दिनी, चैत्र नवमी प्रहार दोन्ही. प्रसूत झाली कौशल्या राणी, पोटी अवतार सारंग पाणी, जो बाळा जो रे जो. पोटी अवतार सारंग पाणी, जो बाळा जो रे जो. आठव्या आठ वर्षाची मूर्ती सुंदर, रूप सावळे बाळ गोजिरे. उभे राहिले माते समोर, उभे राहिले माते समोर. पुष्ट वर्षाचे देव सुख कर, जो बाळा जो रे जो. पुष्प वर्षाती देव सुरवर, जो बाळा जो रे जो. बोलली माता रूप पाहून, देवा तुम्ही बालक लहान. साऱ्या नगरीचे पाहती जन, म्हणती कौश म्हणती म्हणती कौशल्याचा नंदन, जो बाळा जो रे जो. म्हणतील कौशल्यानंदन, जो बाळा जो रे जो. बोज ऐकुनी देवाच्या कानी, रडू लागले बाळ घेऊनी. रिपाल दीपले नयन रूप पाहुनी, जो बाळा जो रे जो. दीपले नयन रूप पाहुनी, जो बाळा जो रे जो. वरता गेली वारता गेली दशरथा कानी, कौशल्य महाली गेले धावुनी. मुख बाळाचे पाहे न्याळुनी, मग बिंदू मुठी घालावा प्रेमाने, जो बाळा जो रे जो. मई मुठी घाला प्रेमाने, जो बाळा जो रे जो. ताशा नौबद वाजवा नगारे, डोळे नभी चंद्र सूर्य तारे. दृष्ट दृष्टांच्या वस्तांचे वही भंडारे, आनंदले जन नगरीचे सारे, जो बाळा जो रे जो. आनंदले जन नगरीचे सारे, जो बाळा जो रे जो. दशरथ राजा सातशे राण्या, धावत आल्या कौशल्या सदनी. मंचकावरी बसविले राणी, मांडीवर बाळ खेळे गोजिरी, जो बाळा जो रे जो. मांडीवर बाळ खेळे गोजीर, जो बाळा जो रे जो. राजास बोले वशिष्ठ मुनी, बाळाचे वर्णन ऐकावे कानी. त्राटी मारिली बारा वर्षांनी, सीतावरिली चाप मोडुनी, जो बाळा जो रे जो. सीताव वरिली चाप मोडुनी जो बाळा जो रे जो. चौदा वर्ष राम राहिले वनी, रावण सीतेला नेई चोरुनी. समुद्रावरी सेतू बांधुनी, वदिला रावण राम हातानी जो बाळा जो रे जो. वदिला रावण राम हातानी जो बाळा जो रे जो. बिभीषणाशी लंका देऊनी, राम येईन सीता घेऊनी. राज्य करुनी अति सुखाने, नाव अंबर कीर्ती पुराणी जो बाळा जो रे जो. नाम अंबर कीर्ती पुराणी जो बाळा जो रे जो. कौशल्य मातेचे बाळ सुंदर, नाव ठेविले श्रीरामवीर. गुरुची दास भानु शरीर, पाळणा गाईला राम अवतार जो बाळा जो रे जो. पाळणा गाईला राम अवतार जो बाळा जो रे जो. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करायचे विसरता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा.